नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणारी गाय म्हैस बऱ्याच दिवसांनी ज्यावेळेस माझावर येते आणि आपण तिला क्रॉस करतो म्हणजे भरवतो, मग भरवल्यानंतर आपली गाय किंवा म्हैस ही गाभण राहिली असेल का नसेल या भ्रमात आपण असतो. बरेच पशुपालक सतत विचारतात की माझी गाय भरवून एक महिना झाला आहे आणि तिचं सारखंच बळस पडत आहे किंवा एखाद्या वेळेस तिचा बळस हा पांढरट ठिपके पांढरे असलेलं बळस तर ती गाभण असेल का किंवा ती गाभण राहिली असेल का असा त्यांचा प्रश्न असतो. मग त्यांना माझ्या अनुभवानुसार योग्य तो सल्ला मी देत असतो. पण असा प्रश्न आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलचे जे सभासद आहेत म्हणजे सबस्क्रायबर आहेत त्यांनासुद्धा पडत असेल, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये गाईला किंवा म्हशीला भरवल्यानंतर ती जर गाभण असेल तर आपण तिच्यामध्ये कोणती लक्षणे बघू शकतो किंवा कोणत्या लक्षणावरून आपण ओळखू शकतो की ती गाभण आहे, तर याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस असाल म्हणजे पहिल्यांदा तुम्ही या चॅनल बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून येणारे असेच चांगले चांगले माहिती आणि एकदम लहानसहान पण एकदम महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये जी लक्षणे बघणार आहोत की आपले गाय किंवा म्हशी गाभण असू शकते, त्यातील पहिले लक्षण म्हणजे आपण ज्यावेळेस गाईला किंवा म्हशीला भरवतो म्हणजे याय करतो किंवा वळू दाखवतो, त्यानंतर 24 तासांमध्ये जर ती नाही बळसली म्हणजे भरवल्यानंतर 24 तासाच्या आत जर तिनं बळस नाही टाकला, त्या जनावराचा बळस जर नाही टाकला तर ती गाभण राहण्याची जास्त शक्यता असते. हे एक महत्त्वाचे लक्षण आहे, आपण हे जरूर बघणे आवश्यक आहे. आता दुसरं लक्षणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, तुम्ही खूप लक्ष देऊन बघणे गरजेचे आहे. समजा तुमच्या गायीने किंवा म्हशीने भरवल्यानंतर 24 तासाच्या आत कसलाच बळस नाही टाकला, ते बरोबर आहे. नंतर 24 ते 72 तासामध्ये असा घट्ट असा बळस एक वेळेस टाकला त्या जनावराने, तर तुम्ही लक्ष द्या, ज्यावेळेस आपण याय करतो किंवा गाय भरवतो माझावर आल्यानंतर तिथून 72 तासांमध्ये 24 ते 72 तासांमध्ये जर त्या जनावराने घट्ट बळस टाकला तर ते जनावर गाभण असण्याची शक्यता असते. लक्षात घ्या, भरवल्यानंतर 24 तासानंतर ते 72 तास या दरम्यान तर आपली ती गाय किंवा म्हैस गाभण राहण्याची शक्यता असते. किंवा समजा भरवल्यानंतर तिने 3 ते 15 दिवसांमध्ये एक वेळेस किंवा 2 वेळेस जर घट्ट असा बळस टाकला तर ती गाभण राहण्याची शक्यता असते. हे लक्षण तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, या लक्षणाबरोबर अजून एक लक्षण खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपण बघणं गरजेचं आहे. तर समजा सारखं सारखं जर आपण गाय बळसट टाकत असेल तर ती गाभण राहण्याची शक्यता नसते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे आपण एक वेळेस समजा गाय भरवली आणि ती नंतर अजून सारखं सारखं जर बळस टाकत असेल तर ती गाभण नसते. त्याचबरोबर भरवल्यानंतर बरोबर 21 दिवसांनी जर तिने बळस नाही टाकला आणि दुसऱ्या गायीवर माउंटिंग नाही केले, म्हणजे भरवल्यानंतर 21 दिवसांनी माझाचे लक्षण नाही दाखवली तर ती गाभण असण्याची शक्यता असते, हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्याच्या पुढचे लक्षण म्हणजे अतिशय महत्त्वाचे आहे, कदाचित आपल्या लक्षात येत नाही ते. आणि ते लक्षण म्हणजे भरवल्यानंतर 1 महिना ते 2 महिन्याच्या दरम्यान हे लक्षण आपण बघायचं आहे. ती कधीकधी दूध हे कमी जास्त देते किंवा दूध पाणवत नाही, अशा गोष्टी ती करते. 1 महिन्यानंतर भरवल्यानंतर तिला कसलाही आजार नसतो, तिला टेम्परेचर नसते, बाकी कुठलाही आजार नसला तर ती दूध देण्यास जरा टाळटाळ करते. तर अशा वेळेस ती गाय गाभण असण्याची दाट शक्यता असते. आणि हे लक्षण आपल्याला भरवल्यानंतर 1 महिना ते 2 महिन्यात दिसते मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, समजा आपण आपल्या गाईला भरवून म्हणजे क्रॉस करून 3 महिने झाले व त्यापैकी कोणतेच लक्षण आपल्याला दिसून आलं नाही, पण गाईच्या अंगावर एकदम चमक येते, म्हणजे 3 महिन्यानंतर गाईला एकदम चांगली शायनिंग येते. त्याचबरोबर तिचे वजन वाढलेले असते, तिची तब्येत सुधारलेली असते. हे लक्षण जर तुमच्या गाईमध्ये तुम्हाला दिसत असेल तर ती 100% गाभण राहिलेली असते. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि या सर्व लक्षणाबरोबर अजून एक लक्षण महत्त्वाचे आपल्याला गाभण असणाऱ्या जनावरांमध्ये बघायला मिळते व ते म्हणजे तिच्या स्वभाव, म्हणजे तिच्या स्वभावात बदल होतो. गाय गाभण राहण्यापूर्वी खूप चपळ असते, जास्त कावरी बावरी, जास्त ॲक्टिव्ह असते आणि गाभण गेल्यानंतर तिचा स्वभाव शांत होतो, खूप शांत होतो, ती जास्त दंगा करत नाही. तर असं लक्षण शांतपणाचं जर आलं तर ती गाभण असण्याचे 100% लक्षण आहे मित्रांनो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्ही गाय भरवून किंवा म्हैस भरवून 2 महिने 3 महिने झाले आणि आता मी सांगितलं की शायनिंग आल्यानंतर गाईची तब्येत सुधारल्यानंतर ती गाभण असते. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा गाईच्या युट्रसला म्हणजे ओव्हरीला जर शिस्ट असेल, म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या पुढे 2 ओव्हरी असतात, त्याला जर शिस्ट असेल म्हणजे गाठ असेल तरीसुद्धा गाईची तब्येत सुधारते. तर ते कसे ओळखायचे? तर गाईची शायनिंग, गाईला जर गाभण असेल तर शायनिंग येते आणि गाभण नसेल तर नुसतीच तब्येत सुधारते आणि तिच्या अंगावर नुसतीच चरबी वाढायला सुरुवात होते. ती जी मागं शेण टाकण्याची जागा आहे, लघवी करण्याची जागा आहे, त्याच्या दोन्ही बाजूला असे मांस चढलेले दिसते, दोन्ही साईडला असे हलते ते, तर ते शिस्ट असण्याचे लक्षण आहे. तर हे लक्षण आपण बघणे गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी जी लक्षणे मी सांगितली आहेत त्याच्या आधारे तुम्ही तुमची गाय किंवा म्हैस गाभण आहे हे 100% ओळखू शकता आणि आपली गाय गाभण असेल किंवा नसेल याची तुम्हाला आयडिया येईल आणि तुम्ही पुढचे नियोजन करू शकाल. तरी पण आपली गाय किंवा म्हैस 100% गाभण आहे का याची लक्षणे तुमच्या लक्षात नाही आली तर तुमच्या डॉक्टरांकडून तुम्ही त्या गाईला तपासून खात्री करून घ्यावी, म्हणजे तुम्ही निवांत रिलॅक्स राहाल. तर मित्रांनो, मी माझ्या अनुभवानुसार तुम्हाला ही लक्षणे सांगितली आहेत. याचा तुम्हाला जर ही लक्षणं ओळखता आली तर नक्कीच फायदा होईल आणि मला खात्री आहे की या माहितीचा तुम्हाला एकदम चांगला फायदा होईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.